नमस्कार, श्री SwamiSamarth. आज दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आज आहे माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजे श्री गुरु प्रतिपदा. हा दत्त संप्रदायातील सगळ्यात मोठा आणि पवित्र दिवस मानला जातो. याच दिवशी भगवान नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे आपल्या पादुका ठेवून श्रीशैल्यगमन केलं होतं. अनेकदा आपल्याला गाणगापूरला जाणं शक्य नसतं, पण स्वामी म्हणतात मी गाणगापुरातच नाही तर तुमच्या घराघरात आहे. मग घरातच स्वामींची कृपादृष्टी व्हावी म्हणून नेमकं काय करावं हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माघ कृष्ण प्रतिपदेला गुरु प्रतिपदा असंही म्हणतात. याच तिथीला अनेक उत्सव असतात. आजच्या तिथीला भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शल्यमनन केल्याने हा उत्सव गाणगापूरला खूप मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो. याच पादुकांच्या दर्शनासाठी भक्त गाणगापूरला आवर्जून जातात. बऱ्याच जणांना गाणगापूरला जाणं शक्य होत नाही, म्हणून गुरुप्रतिपदेच्या निमित्तानं अगदी घरबसल्या छोटीशी गुरुसेवा तुम्ही करू शकता. त्यासाठी श्री SwamiSamarth, श्री दत्तगुरू आणि श्री नरसिंह सरस्वती महाराज या तिन्हींपैकी ज्या गुरूंना तुम्ही मानता त्यांची सेवा तुम्ही घरीही करू शकता. आज आपल्याला व्रत उपासनेचा संकल्प करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एका पाटावर एक स्वच्छ कापड अंथरून त्यावर स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची किंवा नरसिंह सरस्वती महाराजांची एक मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. प्रथम फुले अर्पण करून हळदी कुंकू लावून घ्यावं, तिलक लावून घ्यावा, शुद्ध तुपाचा दिवा लावावा, हातात फुलं घेऊन श्री दत्तांचा नामजप करावा. नामजप करून झाल्यानंतर ती फुले दत्त महाराजांना अर्पण करावीत. आजच्या दिवसाची सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथातील बावन्नाव्या अध्यायाचं पठण करणं. या अध्यायात महाराजांच्या गुप्त होण्याचा आणि शिष्यांना मिळालेल्या प्रसाद पुष्पांचा भावूक प्रसंग आहे. आज बावन्नाव्या अध्यायाचं वाचन केल्याने संपूर्ण गुरुचरित्र केल्याचं पुण्य मिळतं. ज्यांना अध्याय वाचणं शक्य नसेल त्यांनी मोबाईलवर हा अध्याय श्रवण करावा.
बावन्नावा अध्याय पठण किंवा श्रवण करून झाल्यानंतर आपल्याला श्री SwamiSamarth या नामाचा जप करायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही मंत्रजप करू शकता. हा मंत्रजप तुम्ही शक्य तेवढ्या वेळा करावा. एकशे आठ वेळा तुम्ही कमीत कमी हा मंत्रजप करावा.
मंत्रजप करून झाल्यानंतर आपल्याला सद्गुरू वंदन म्हणायचं आहे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. असे हे सद्गुरू वंदन आपल्याला करायचे आहे. कारण महाराज साध्या भक्तीनेही प्रसन्न होतात. फक्त मनात श्रद्धा आणि भाव ठेवावा लागतो. अशा प्रकारे आज आपल्याला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी ही सेवा करायची आहे. ही सेवा जरी तुम्हाला छोटी वाटत असली तरी ही सेवा खूप प्रभावी आहे. आपल्याला ही सेवा अगदी मनोभावे, श्रद्धेने, विश्वासाने करायची आहे, तेव्हाच आपल्याला त्याची फलप्राप्ती होत असते. आज दुसरी काही सेवा तुम्हाला करणं जमलं नाही तरी तुम्ही श्री SwamiSamarth मंत्राचा जप किंवा श्री दत्त महाराजांचं नामस्मरण, त्याचबरोबर तुम्ही बावन्नवा अध्याय अवश्य पठण करा. आजच्या दिवशी आपण जर श्री गुरुचरित्र ग्रंथातील बावन्नवा अध्याय पठण केला तर संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं असं मानलं जातं. बऱ्याच जणांचे अनुभव भगवान श्री नरसिंह स्वामींनी बावन्नव्या अध्यायात स्पष्टपणे सांगितले आहेत. मी गेलो असे समजू नका, मी भक्तांच्या घरीही राहतो असं समजा. म्हणून तुमची ही तोडकी मोडकी पूजा ते प्रेमाने स्वीकारतात. श्रद्धेने दिलेली एक हाक हजारो मंत्रांपेक्षा शक्तिशाली मानली जाते. आजच्या या मंगलमयी गुरु प्रतिपदेला आपल्या घरात सुख शांती नांदावी म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. गुरुप्रतिपदेच्या दिवशी स्वामींना किंवा दत्तगुरूंना पिवळी फुलं अवश्य अर्पण करावी. त्यातलं एक फूल पूजेनंतर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवावं. गाणगापुरातील माधुकरीला खूप महत्त्व आहे. तुम्हाला गाणगापूरला जाणं शक्य नाही झालं तरी तुमच्या घरातील स्वयंपाकामधला थोडासा नैवेद्य काढावा आणि तो तुम्ही गाईला देऊ शकता. ही सेवा देखील खूप प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला मुख्य दरवाजाजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. मुख्य दरवाजा सूर्यास्तापूर्वी साफ करून, उंबरठा साफ करून उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला उंबऱ्याच्या बाहेरील बाजूला एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुरु प्रतिपदा साजरी करायची आहे. परंतु आपल्याला अगदी श्रद्धेने मनोभावे ही सेवा करायची आहे. या सेवेमुळे आपल्याला घरात सुख शांती मिळेल. तुमच्या घरातील वातावरण अगदी सकारात्मक छान होईल. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. अशाच सणावारांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री SwamiSamarth.